जबाबदार तुकाराम महाराज असणार आहे. अधिकाऱ्याचा तुम्ही विचारच करू नका. अधिकारी काय करतील हे विचार करू नका. आपल्याला ध्येय गाठायचं आहे, आपल्याला पंढरीला जायचं आहे, पांडुरंगाच्या भेटीला जायचं आहे. मग कोण बसतंय कोण नाही बसत, पण हे सगळं करत असताना संघटना खूप मजबूत होणं गरजेचं आहे. मी राष्ट्रीय संत गाडगे बाबा, वैराग्य संपन्न बागडे बाबा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फुले शाहू विचाराचा मी माणूस आहे.
तू ध्यान जरा ठेव जिथं भाव तिथं देव.
मुंबईत शिकू नका, या तुम्ही ताई चला. हो, येऊ ना. हा, तो येतोय मुक्तालय, मुक्कामला येतो.
दोन दिवस मुक्काम.
तुम्ही जेवण केलं का सगळं माहिती
यावदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यदायुः सत्यं शरदो अन्ति देवा। ॐ द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्ति।
राहिल्या कुठे सरकारी नोकऱ्या? 2014 पासून ज्या दिवशी बीजेपी सरकार बसलं त्या दिवसापासून 2014 पासून सरकारी नोकऱ्यांना सुपर लागले. अब म्हणजे याच्या अनुकंपाच्या जागा भरल्या जात नाही, आपले कुठे भरल्या जाणार आहे? तर बाबांच्या मागे राहून मुख्यमंत्री युवा कौशल्य, सर्व डिपार्टमेंट, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद.
पहाण येथे गेले 6 महिन्यानंतर जे 5 महिन्यात आहे, तर आपण नेहमी म्हणतो की अरे बापरे, अरे बापरे, मोठं संकट आलं की आपल्याला आपल्या बापाची आठवण येते, बरोबर की नाही? आपल्याला ठेच लागली, आपल्याला रडू आलं तर आपल्याला आईची आठवण येते, पण सगळ्यात मोठं संकट जेव्हा आपल्या समोर येतं ना, तेव्हा आपल्याला बापाची आठवण येते आपल्या. तर असंच एक मोठं संकट आपल्या समोर आहे, ते म्हणजे बेकारी आणि महा बेरोजगारीचं. आणि अशा या बेरोजगारीमध्ये एक सुवर्ण संधी मिळालेलं, आपण या संधीचं सोनं करतोय. सगळे अगदी अपार कष्ट करतायत. अगदी व्हिडिओ बघते मी, तर जे काही गेल्या इतक्या वर्षात झालेलं नाहीये ते या आलेल्या 7 ते 8 महिन्याच्या कार्यकाळामध्ये आपण सर्वांनी केलंय. जिल्हा परिषद म्हणजे फक्त लिखापडी.
जळगावच्या मातीतून तयार झाली, ही कशी तयार झाली? या जिल्ह्यामध्ये वास्तुशास्त्रतज्ञ सरिताताई लिंगायत ह्या जळगाव जिल्ह्याच्या आहेत. यांनी मला त्या ठिकाणी एक परिशिष्ट असणारा ऋषी पवार यांनी मला रात्रीच्या वेळी ही सगळी गोष्ट सांगितली. खरं झालं म्हणजे हे जर योग प्राप्त झाला ते जळगावच्या या मातीतल्या माईभूमी म्हणजे तुमच्या लेकीच्या ठिकाणी मला झालं आणि त्या ठिकाणी हा योग मला प्राप्त झाला, म्हणून मी आपल्या या गावामध्ये मी
तुकाराम बाबा, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ.
तर बसून कंटाळा तर उठता येत नाही. उठलं का बाबा काय तर बोलतील का, जरा कंबर दुखल्यासारखी होते 2-3 तास. पण हे कधी शक्य आहे, हे कधी होऊ शकतंय? संघटित झाल्याशिवाय होऊ शकत. पण माझा तुमच्या विश्वास झालेला नाही, माझा तुमच्या विश्वास झालेला. आता असं काय म्हणणार तुम्ही? जर त्यांनी नाही केलं तर तुम्हाला देणार नाही हे वाक्य त्यांना सांगावं लागेल. आणि जेव्हा ते वाक्य जेव्हा सांगतील तेव्हा तुकाराम महाराजची भूमिका काय असेल ते या सरकारने पण बघण्याची तयारी ठेवावं लागेल. त्यांना मी पहिली गोष्ट.
वरती ते कागदपत्र देणे, विद्यार्थ्यांची प्रगती किंवा विद्यार्थ्यांचा जो आकलन क्षमतेचा कल आहे तो पुढारण्यासाठी आपल्या सगळ्या युवा प्रशिक्षणार्थींनी अगदी जीवाची बाजी लावली. प्रत्येकाने आपापल्या परीने सगळ्यांनी सगळ्या प्रकारचे प्रयत्न केले. अगदी वेगवेगळे व्हिडिओ बघून.
हा एक शब्द मांडलेला आहे. तर सर्वांनी जे आले नाही, जे इथं बसलेले आहेत, घरी गेल्यानंतर फोन लावून सांगायचं, नाही तर इथून उठल्यानंतर सांगायचं, तू आला नाही ना, तुझं काम होणारच नाही. आझाद मैदानावर हजर राहा आणि संघर्ष करा. बाबांचं आपल्याला मार्गदर्शन आहे, पण आपण बाबांना मदत केली तरच लढा पुढे जाऊ शकतो, नाहीतर जाणार नाही. काही आपले
सगळ्यांना नम्र विनंती आहे की स्टेजच्या खाली उतरावे.
ज्यांचं काम झालं असेल त्यांनी खाली उतरा. भरपूर लोक बाबाच्या करणार आहात. त्यांचं काम झालं असेल त्यांनी खाली उतरा.
सगळे.
धबकं धबकं नाही करत, हात खाली करा. पण आता येणं आता सोपं आहे. नाहीतर पहिल्या फेरीमध्ये आउट. मी सकाळपासून जेवण केलो नाही. तुम्ही जेवण केले का? म्हणजे तुम्ही माझ्याच गुणाचे आहात, त्यामुळे काय अडचण नाही. मला जेव्हा चक्कर येईल तेव्हा तुम्हाला चक्कर येते. धन्यवाद. मुक्ताईनगरमध्ये वर चढा, पायरीवर चढा, पायरीवर माणसं भरपूर आहेत. हा या म्हणजे हो हो सर, इकडे या. ताई.